वर्षानुवर्ष प्रबोधन करूनही काही सार्वजनिक मंडळांकडून डॉल्बीचा अट्टहास होतोय. यावर्षीच्या गणेशोत्सवात Kolhapur आणि इचलकरंजीतील काही मंडळांनी डॉल्बीचा अतिरेक केला. त्यानंतर नवरात्रोत्सवातही दुर्गादेवीच्या प्रतिष्ठापने दिवशी अनेक मंडळांनी डॉल्बीचा हट्ट कायम ठेवला. त्यामुळं घटस्थापने दिवशी अनेक रस्त्यांवर डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजात मिरवणुका निघाल्या. दुसरीकडं काही ठराविक मंडळांनी डॉल्बीला फाटा देत प्रबोधनात्मक आणि सामाजिक संदेश देत दुर्गादेवीची मिरवणूक काढली. मात्र कोणत्याही सण उत्सवात होणारा डॉल्बीचा अतिरेक कसा रोखायचा यावर उत्तर नाही.
घटस्थापनेदिवशी काही मंडळांनी डॉल्बीच्या दणदणाटात दुर्गादेवीच्या मिरवणुका काढल्या. गणेशोत्सवात जसा बेधुंद प्रकार पाहायला मिळाला तशीच परिस्थिती नवरात्रच्या पहिल्या दिवशी पाहायला मिळाली. आपण आपल्या दैवतांची स्वागत मिरवणूक काढतोय याचं भानही तरुणाईला राहिलेलं नाही. त्यामुळे गणेशोत्सवाप्रमाणे नवरात्रातही डॉल्बीचा अट्टाहास आणि त्यातून रस्ता अडवून उन्मत्त नाचणारी तरुणाई पाहायला मिळाली. दरम्यान राजारामपुरीतील जिजामाता महिला शक्ती हनुमान तरुण मंडळाच्या वतीनं यंदा दुर्गामातेची भव्य आगमन मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत डॉल्बीला पूर्णपणे फाटा देण्यात आला होता. पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांच्या हस्ते आणि पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या उपस्थितीत या मिरवणुका निघाल्या. त्यामध्ये तीनशे पेक्षा अधिक महिला पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. यावेळी माजी नगरसेवक मुरलीधर जाधव, वैशाली नाईक, अनुप पाटील, प्रसाद यादव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. इचलकरंजीतही शारदीय नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी अनेक मंडळांनी डोळे दिपवणारी विद्युत रोषणाई आणि डॉल्बीच्या दणदणाटात मिरवणुका काढल्या. पण त्याला अपवाद म्हणून काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि सामाजिक संदेश देत मिरवणुका काढल्या. त्यामध्ये नवजीवन युवक मंडळानं धर्मवीर संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील संवाद असलेला सजीव देखावा सादर केला. तसंच नांदणी मठाची माधुरी हत्तीण परत मिळावी अशी मागणी करणारा देखावा सुद्धा नवरात्रच्या पहिल्या दिवशी पाहायला मिळाला. यावेळी अनेक महिला फेटे बांधून मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. इचलकरंजीतील घिसाडी गल्लीतील अमरसिंह नवरात्र उत्सव मंडळानं हत्तीच्या अंबारीत बसलेल्या देवीची मिरवणूक काढली. तर जुन्या चंदू रोडवरील नवदुर्गा नवरात्र उत्सव मंडळानं श्रीराम आणि श्री हनुमानाच्या भव्य प्रतिकृतींसह धनगरी ढोलाच्या निनादात मिरवणूक काढली. या मिरवणुका पाहण्यासाठी नागरिकांनी सुद्धा गर्दी केली होती.